नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चमकुऱ्याच्या पानाची भाजी बनवणार आहे. तर यासाठी बेसन पीठ भज्याच्या पिठासारखे कालवून घेतलेले आहेत. तर आता हे अशा पद्धतीने पानाला लावून घ्यायचे. तर मी पानं धुवून बेलण्यानं लाटून घेतलेले आहेत. तर कमी तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर दोन्ही बाजूनं अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे मी पानं. तर आता भाजीसाठी फोडणी टाकायची. एक चमचा तेल टाकले. तर आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. खोबरं, अद्रक आणि लसूण, कांदा घ्यायचा आहे बारीक चिरून. कोथिंबीर टाकायची थोडीशी. तर अशा पद्धतीनं बारीक पेस्ट बनवलेली आहे. तर आता फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे आणि जिरे मोहरी. तर ही वाटलेला मसाला मिक्स करून घ्यायचा तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचे. तर मसाला तळत आल्यावर बेसिक मसाले आपले घरगुती टाकून घ्यायचे. तर चमच्यानं असं मिक्स करून घ्यायचे. तर एकदम छान असं तळलेलं आहे. तर मी इथं भाजलेलं पीठ टाकलेलं आहे. तर याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी गरम पाणी टाकलेलं आहे आणि फोडणी दिलेली आहे. तर पानं अशा पद्धतीनं कट करून घ्यायचे. तर भाजीला उकळी आलेली आहे. तर ही पानं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर भाजी तयार झालेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर गॅस बंद केलेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.